प्रत्येक यशामागे असतो एक प्रवास. एक प्रवास जिथे स्वप्न पाहिली जातात, मेहनतीनं ती घडवली जातात आणि अखेर त्या यशाची चमक सगळ्यांना जाणवत असते. स्वरादिशा स्वरादिशा गणपत लोहार, मराठी विद्यामंदिर कोलिक शाळेची विद्यार्थिनी. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये महाराष्ट्रात आठवा क्रमांक मिळवणारी हुशार, कष्टाळू आणि नम्र विद्यार्थिनी. स्वराधिशाच्या यशामागे तिच्या आईवडिलांचे मोठे योगदान आहे. तिचे वडील श्री गणपत लोहार सर एक आदर्श शिक्षक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, मूल्यशिक्षण आणि आत्मविश्वास निर्माण करणं हेच आपलं कर्तव्य मानत शिक्षण क्षेत्रात मागची पंचवीस वर्ष योगदान देत आहेत. स्वरादिशाच्या आईही उच्च शिक्षित असून त्यांनी तिच्यावर बालपणापासून योग्य संस्कार आणि अभ्यासाच्या सवयी रुजवल्या. स्वराधिशाच्या अभ्यासात नेहमी सातत्य राहील यासाठी त्या प्रयत्नशील आहेत. योग्य अभ्यास पद्धती, प्रामाणिकपणा आणि सातत्य हे गुण स्वराधिशाच्या यशाचे खरे गमक ठरले आहेत. गुरुजनांचे मार्गदर्शन आणि आईवडिलांच्या सततच्या पाठिंब्यामुळे स्वरादिशा आज राज्य पातळीवर ओळख निर्माण करून देऊ शकले. स्वराधिशाचं हे यश तिच्या बुद्धिमत्तेचं, प्रामाणिक मेहनतीचं आणि घरातील संस्कारांचं फलित आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तिच्या यशामुळे मराठी विद्यामंदिर कोलिक शाळा तसेच तिच्या आईवडिलांसाठी अभिमान आहे. इतर विद्यार्थ्यांसाठी ती एक प्रेरणास्थान ठरलेली आहे. या तेजस्वी विद्यार्थिनीसाठी तिच्या पुढील वाटचालीसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी मराठी विद्यामंदिर कोलिक शाळेकडून मनपूर्वक शुभेच्छा.